मंद्रुपचे ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेला सोमवारपासून प्रारंभ. विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. मंद्रुपचे ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेला येत्या सोमवारपासून सुरुवात होत असून ते शुक्रवार 26 एप्रिलपर्यंत चालणार आहे. यात्रेनिमित्त हरियाणा येथील अघोरा समशान महाकाल नृत्यासह कुस्ती, नंदीध्वज आणि पालखी मिरवणूक या धार्मिक कार्यक्रमांसह व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा समितीकडून देण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे मंद्रुप येथील कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा मंद्रुपचे मठाधिपती निरंजन देवरू यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. श्रींचे कावड पालखी समवेत देवालयात प्रवेश, नंदीध्वज प्रवेश, नंदीध्वजासमवेत सर्व देवांना तैलाभिषेक, नैवेद्य अर्पण, उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामी व काशीचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांचे आगमन होणार आहे. त्यानंतर रात्री 8 वाजेपर्यंत श्रींची पालखीसह जगद्गुरू यांची सवाद्य मिरवणूक, रात्री 8 वाजता भ्रमरांबिका कल्याण महोत्सव व जगद्गुरूंचे धर्मसभा झाल्यावर भजन जागर होणार आहे. श्री रुद्राभिषेक, त्यानंतर नंदीध्वज व पालखी समवेत कावड मिरवणूक, रात्री 10 वाजता बसवेश्वर नाट्यसंघ रणबळगी यांच्याकडून धर्मवंतर मणितना हा कन्नड सामाजिक नाटक सादर होणार आहे. ढोलकीवरील गाणे सादर केले जाणार आहे. जंगी मल्लाचे कुस्तीचे मैदान होणार आहे. कावड व नंदीध्वज मिरवणुकीने मानकऱ्यांच्या घरी पदार्पण झाल्यावर यात्रेची सांगता होणार आहे. यात्रेत गत 3 वर्षापासून जनावरांचे प्रदर्शन व बाजाराचे आयोजन केले आहे. तसेच यात्रा काळात भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन यात्रा समितीचे अध्यक्ष मळसिद्ध शिंगडगाव यांनी केले आहे. उपाध्यक्ष संतोष नंदुरे आणि अंबन्ना काळे यांनीही माहिती दिली. मंदिर समितीचे अध्यक्ष शिवपुत्र जोडमोटे, मंदिराचे मुख्य पुजारी वेदमूर्ती करबसय्या स्वामी, वेदमूर्ती सुरेश स्वामी, वेदमूर्ती चंद्रशेखर स्वामी, सातप्पा जोडमोटे, रेवणसिद्ध जोडमोटे, माजी सरपंच विश्वनाथ स्वामी, उमेश जोडमोटे, विशाल केवटे, शांतय्या स्वामी, नागेश जोडमोटे, ग्रामसेवक श्रीकांत जोडमोटे, गुरुनाथ जोडमोटे, विठ्ठल जोडमोटे, अनिल जोडमोटे, निलेश जोडमोटे, सिद्धलिंग जोडमोटे, शंतनू जोडमोटे, सोमनिंग जोडमोटे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेनिमित्तानं आज या ठिकाणी येणाऱ्या 21 तारखेपासून या यात्रेला सुरुवात होत आहे. या यात्रेमध्ये भव्य अशी जनावर प्रदर्शन व बाजार भरवण्यात आलेला आहे आणि विशेष करून या यंदाच्या यात्रा महोत्सवाचे अध्यक्ष मलसिद्ध शिंगडगाव, अंबाना काळे आणि संतोष नंदुरे यांच्या नेतृत्वाखाली यंदाचा हा यात्रा महोत्सव संपन्न होणार आहे. या यात्रेमध्ये अनेक विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे 2 दिवस सामाजिक कन्नड नाटक असेल, भव्य असा जंगी मल्लांचा कुस्त्याचा फड या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे आणि मला वाटतं या पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच या ठिकाणी स्मशान अघोरी हा कार्यक्रम या मिरवणुकीमध्ये राहणार आहे. विशेष करून या मिरवणुकीमध्ये यात्रेमध्ये 23 तारखेला हा कार्यक्रम होणार आहे. तसेच या ठिकाणी 2 जगद्गुरूंचे या ठिकाणी आगमन आहे, त्यांची धर्मसभा असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी 6 दिवस राबवले जाणार आहेत आणि 6 दिवस या ठिकाणी सर्व अन्नदासोहाचा सोय यात्रेकरूंना आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेवण व्यवस्था या ठिकाणी कमिटीच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि या विविध कार्यक्रमासोबत कल्याण महोत्सव असेल आणि सर्व पाळणे, सर्व खेळणी असेल आणि गावातून 3-4 दिवस जी मिरवणुकीची यात्रा होणार आहे तरी या परिसरातील सर्व धर्मीय लोक या यात्रेमध्ये सहभागी होतात. या यात्रेमध्ये सर्व पंच कमिटीचे विविध मान्यवर आहेत. या ठिकाणी रेवणसिंह जोडमोटे असतील, गुरुनाथ जोडमोटे इंजिनियर असतील, सातप्पा जोडमोटे असतील, असे माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ आणि सर्व आमच्या जोडमोटे बंधू असतील, गावातील सर्व समाज बांधव हा तो न म्हणता प्रत्येक समाजातील या ठिकाणी माणूस सहभागी होऊन ही यात्रा पार पडत असते. यंदाच्या वेळी नूतन म्हणजे विशेष करून जे सदर बाशिंगची मिरवणूक आहे त्या दिवशी अघोरीचा जो कार्यक्रम आहे, मला वाटतं पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्या पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामुळे सर्व गावातील व पंचक्रोशीतील लोकांना मी या ठिकाणी विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून या यात्रेला शोभा आणावी आणि यात्रेत सहभागी व्हावं. जास्तीत जास्त लोकांनी याचा, शेतकऱ्यांनी या ठिकाणी लाभ घ्यावा. जे जनावरांचं बाजार या ठिकाणी भरणार आहे, आपल्या पशूंचं विविध आणि चांगल्या पशूंचं या ठिकाणी पारितोषिक त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. जवळजवळ 21,000पासून ते 5,000पर्यंत कुस्त्यांचा सुद्धा या ठिकाणी फड भरवण्यात आलेला आहे. सर्व मल्लांनी व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे मी यात्रा कमिटीच्या वतीने विनंती करतो.